शिंदे आपल्या वजन गटातला चॅम्पियन आणि या सोलापूरचा एक तुफानी पैलवान अण्णाप्पा बारगंडे यांच्याकडून इतिहास. आणि येतोय पूर्वेकडून येतोय बबलू व्हनमाने. अनवर पटेल यात्रा कमिटीचे अध्यक्ष. कुस्तीला प्रारंभ होतो. मुरगे साहेब मंद्रुप पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी यांच्या मनाला आनंद वाटून माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस दिलेला आहे आणि मी मुरगे साहेबांचा मनापासून आभारी आहे. कुस्ती आणि 500 दस्तगीर मकानदार यांच्याकडून.
बबलू व्हनमाने विरुद्ध नागा शिंदे अशी शेवटची कुस्ती मैदानावर चालू आहे. आणि आपण बघू शकता किती जबरदस्त अशी कुस्ती होणार आहे.
बबलू व्हनमाने जर विजय झाला तर 1000 रुपये दस्तगीर मकानदारांनी जाहीर केलेला आहे.
शेवटची कुस्ती आहे कुरगोट कुस्ती मैदान येथे.
आणि एक वेळ सर्वांनी बजरंग बलीचा जयघोष करायचा आहे. नाव घ्यायला सांगतोय देवाचं, नामापरिते तत्व नाही रे अन्यथा, वयानिक पंथा जाऊ नको, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. असं म्हणतात की देवाचं नाव चुकून जरी आपल्या तोंडून आलं तर जन्माजन्माची पाप जळून जातात. म्हणून पैलवानाचा आराध्य दैवत बजरंग बलीचा एकदा जयघोष करायचा. बोला बजरंग बली की. जरा जोरात आवाज आला पाहिजे हो. जे जय म्हणणार नाही ते पुढच्या जन्मी मुख्य होतील मुख्य, त्यांना जीभ दिली जाणार नाही देवाकडून. बोला बजरंग बली की बोला बजरंग बली की बघा आवाज कसा आला.
जय जय.
पुढच्या जन्माची चिंता आतापासूनच लागली. आणि अकबर मकानदार यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून माझ्यासाठी 500 रुपये बक्षीस आलेला. आणि मी कुस्ती समालोचक अशोक बनसोडे आणि अकबर मकानदार साहेब यांच्या पैलवानाला गदाच का दिली जाते हो? शक्तिवंताचं हत्यार म्हणजे गदा. महाभारतामध्ये एका पैलवानाच्या गदेने इतिहास घडवला ती भीमाची गदा, आणि रामायणामध्ये एका पैलवानाच्या गदेने इतिहास घडवला ती हनुमंताची गदा. म्हणून बलवंताचं शक्तिवंताचं हत्यार म्हणजे गदा आहे. आणि अशी मानाची चांदीची 2 किलो चांदीची गदा या विजेत्या पैलवानाला दिली जाणार आहे. आणि कुणाच्या खांद्यावरती विराजमान होणार? दोन्ही पायाला निक्याप लावलेला बबलू व्हनमाने. अनेक कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तूफान में ताश का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नारी पोरा आहे. कारण कष्ट केलं तर काही साध्य आहे. आज मकानदार साहेब दस्तगीर, तुम्ही कुरघोटचे रहिवासी पण मंद्रुपमध्ये तुमचा उद्योग आहे.
हा, तालुक्यासारखं गाव मोठं गाव आहे हे जाणून तुम्ही कष्टाशिवाय पर्याय नाही जीवनामध्ये. जर जीवनामध्ये प्रगती करायचीच असेल, कारण चहा विकणारा पंतप्रधान होऊ शकतो नरेंद्र मोदी साहेब, रिक्षा चालवणारा मुख्यमंत्री होऊ शकतो, लोखंड विकणारा जमशेदजी टाटा या भारतातला सर्वात श्रीमंत व्यक्ती होऊ शकतो, घरोघरी जाऊन वॉशिंग पावडर विकणारे धीरूभाई अंबानी साहेब या भारतातले सर्वात श्रीमंत व्यक्ती होऊ शकतात. आणि वर्गाच्या बाहेर बसून शिकणारा एक साधा पोरगा या भारताची घटना लिहू शकतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर आपण काही करू शकतो. अशी पैलवान कष्टाशिवाय या पैलवानकीला पर्याय नाही. दयानंद खेडे साहेब आतापर्यंत 47 महाराष्ट्र केसरी झाले, पण महाराष्ट्र केसरीचा पोरगा महाराष्ट्र केसरी झाला केवळ दोनदा झालेला. 1976 ला हिरामन बनकर महाराष्ट्र केसरी झाले आणि त्यांचा सुपुत्र 2009 ला महाराष्ट्र केसरी झाला विकी बनकर. 1970 आणि 71 दादूमामा चौगुले महाराष्ट्र केसरी झाले, डबल महाराष्ट्र केसरी, आणि त्यांचा सुपुत्र विनोद चौगुले 2000 साली महाराष्ट्र केसरी झाला. एखादा आमदारचा पोरगा आमदार होईल, यात काय वावगं नाही, खासदारचा पोरगा खासदार होईल, पण पैलवान. हा. आणि अकबर मकानदार यांच्याकडून 2 किलो वजनाची प्युअर चांदीची गदा दिली जाणार आहे. आता कुणाच्या खांद्यावरती विराजमान होणार? एक काळ होता अकबर मकानदारने आपल्या तीन पोरं घरामध्ये पैलवान केली होती. वलिशा मकानदार, महबूब मकानदार आणि छोटा काय नाव दाऊल मकानदार, अशी 3 पोरं पैलवान होती. कुस्तीला वहनी नागा शिंदे कुस्ती बरोबरी सोडवलेली आहे.